ती लोकसभेच्या निवडणुकीमध्ये युतीचे उमेदवार म्हणून आदरणीय राणेसाहेबांचा जो विजय झाला त्याच्याबद्दल आम्ही malvan तालुक्याच्या वतीने त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो आहे. त्यानंतर विनायक राऊत साहेबांना रत्नागिरी आणि sindhudurg तुलनात्मक बघायला गेलं तर sindhudurgच्या जनतेने पूर्णपणे नाकारलं. एक गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की आज गावागावात, शहरात आणि गावागावात फिरताना असं आढळून आलं की उबाठाचे कुठचेही कार्यकर्ते, पदाधिकारी आम्हाला फिरताना, प्रचार करताना दिसले नाही. काही ठिकाणी त्यांच्या सभा झाल्या, काही ठिकाणी खळा बैठका झाल्या, पण अशा ज्या पद्धतीने प्रचार केला पाहिजे होता, कारण ते पूर्णपणे अशा आविर्भावात वागत होते की जशी आदरणीय राणेसाहेब विरोधात उभे राहिल्यामुळे आपल्याला काही फरक पडणार नाही, ह्या आविर्भावात सगळे कार्यकर्ते वावरत होते. त्याच्यामुळे तळागाळापर्यंत आपले भाजपचे कार्यकर्ते रवींद्र चव्हाण, पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांची जी रणनीती होती, त्याच्यानंतर आदरणीय दे दीपक केसरकर साहेबांची जी त्यांच्या मतदारसंघातली प्रचार करण्याची जी पद्धत, त्यांची जी रणनीती, याच्यामुळे आपल्याला जिल्ह्यामध्ये, संपूर्ण जिल्ह्यामध्ये काम करताना एक वेगळा अनुभव आला. आणि कशाप्रकारे तळागाळाच्या कार्यकर्त्यांपर्यंत, पदाधिकाऱ्यांनी का कार्यकर्त्यांपर्यंत, जनतेपर्यंत कसं पोचायचं आणि कशा पद्धतीने प्रचार करायचा याची एक नियोजनबद्ध आखणी ही आखली गेलेली होती आणि त्याचाच प्रत्यय म्हणून हा विजय आपल्यासमोर दिसतोय. गोष्ट आम विरोधी पक्षाच्या आमदारांचं म्हणायचं झालं तर त्यांचं कसं आहे की त्यांना नवीन कार्यकर्ते मिळाले की ते जुन्या कार्यकर्त्यांकडे पाठ फिरवतात, हे त्यांचं अगदी पहिल्यापासूनचा स्वभाव आहे. ज्यावेळी आम्ही राष्ट्रवादीतून शिवसेनेकडे ज्यावेळी आम्ही प्रवेश केला दीपकभाई सोबत, त्यावेळी पण त्यांची अशीच होती की एका साईडला विनायक राऊत आम्हाला सभा घेऊन आम मीटिंग घेऊन आम्हाला सांगायची की तुम्ही सगळेजण आमच्यासाठी देव म्हणून आलात वगैरे वगैरे माझ्यासाठी, पण एका ठिकाणी आमदार हा आम्हाला कधीच विचारत नव्हता. कारण त्यांना कसे हे होती की नवीन आल्यानंतर जुन्यांना विसरायचं, आम्ही जुने झालो की आम्हाला तो विसरला. त्या गोष्टी आता घडून गेल्या, पण त्याचा प्रत्यय आता उद्या जो विधानसभेचं निवडणूक जी येते आहे त्याच्यामध्ये आम्ही दा दाखवून देऊ. कारण काही जणांना असं वाटत होतं की मालवणमधून राजा गावकर आणि बबन शिंदे शिंदे गटामध्ये गेले तरी काय फरक पडणार नाही, पण तो काय फरक पडतो आणि काय नाही पडतो याची प्रचिती आता लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आम्ही करून दिली. भले ती कुठच्याही कशाही कुठच्याही प्रयत्नांनी असू दे, कोणाच्याही अनुभवातून असू दे, कशीही असू दे, पण ती प्रचिती आम्ही आणून दिली. एक गेली सीट, आता दुसरा नंबर आमदारकीचा आहे. आमदारकीमध्ये आमची तर अशी अशी इच्छा आहे की आमदारकीमध्ये महायुतीचा जो आमदार असेल हा आमदार धनुष्यबाण ह्या निशाणीवरच उभा असावा. ही म kudal आणि malvan विधानसभा मतदारसंघाची जी उमेदवारी आहे ती धनुष्य महायुतीतून जो कोण वरिष्ठ उमेदवार देतील तो उमेदवार धनुष्यबाण ह्या निशाणीवरतीच ही निवडणूक त्या उमेदवाराने लढवली पाहिजे, अशी आमची एक प्रामाणिकपणे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची आमची इच्छा आहे. आणि देव करो ही इच्छा आमची पूर्ण हो. बहुसंख्य मताने आम्ही जीव अगदी जीव लावून नियोजनबद्ध आखणी करून ही सीट आम्ही निवडून आणू. आणि आता जी ह्याच्यानंतर विधानसभा लोकसभेच्या इलेक्शन निवडणुकीनंतर जर आता कोणाची पाळी असेल तर ती आमदारांची पाळी असेल, कारण आता दोन टर्म झालेले आहेत आणि आपल्याकडे इतिहास आहे. दोन टर्मनंतर तिसरा टर्म आम्ही करू देणार नाही आणि ह्या आमदाराला तर आम्ही कसाच देणार नाही. आणि बोललो याच्या अगोदर जे बोललो ते आम्ही आता लोकसभेच्या इलेक्शन निवडणुकीमध्ये आम्ही करून दाखवलं, हेच बोलतो आता आणि हे आम्ही विधानसभेच्या इलेक्शनमध्ये करून दाखवू.